आता बुलेटिनमध्ये एक अतिशय धक्कादायक बातमी समोर येते. प्रभादेवीच्या सिद्धिविनायक मंदिरातील प्रसादामध्ये चक्क उंदीर आढळल्याचा दावा केला जातोय. एका व्हायरल व्हिडिओतनं हा दावा केला जातोय. दरम्यान त्यामुळे तिरुपतीच्या लाडूनंतर आता सिद्धिविनायक मंदिराच्या प्रसादाचा जो प्रश्न आहे त्या प्रसादाच्या शुद्धतेवर सुद्धा प्रश्न उपस्थित केला जातोय. दरम्यान या व्हिडिओत उंदीर दिसतोय आणि हा व्हिडिओ सिद्धिविनायक मंदिरातला नसल्याचं ट्रस्टच्या सचिव वीणा पाटील यांनी म्हटलंय. आपण पाहतोय अतिशय धक्कादायक आणि तितकाच किळसवाणा हा प्रकार म्हणावा लागेल, तितकाच संतापजनक हा प्रकार म्हणावा लागेल, कारण लाडूच्या या प्रसादामध्ये उंदीर निघालेले आहे. मात्र यावरून कोणती पुष्टी आतापर्यंत करण्यात आलेली नाहीये. दरम्यान याच पार्श्वभूमीवर संस्थेच्या सचिव वीणा पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी हे सगळे दावे फेटाळून लावले. काय म्हटलंय त्यांनी नेमकं आपण पाहूया.
मुळात मला असं सांगायचंय की हा जो फोटो आहे किंवा हे जे व्हायरल आहे हे सिद्धिविनायक मंदिरातल्या परिसरातला किंवा मंदिरातला हा फोटोच नाहीये.
हं, हं. हं, हं.
कुणीतरी खोडसाळपणे मंदिराच्या बाहेर जाऊन हे असं केलेलं प्रायमा फेसी दिसतंय.
अच्छा. अच्छा.
शुक्रवारी समाज माध्यमांच्या प्रतिनिधींनी हे फोटो मला पाठवले.
हं, हं.
त्यावर मी त्यांना म्हटलं होतं की याच्या व्यतिरिक्त अजून काही पुरावे आहेत, मंदिराचेच फोटो कशावरून?
हं, हं. हं, हं.
लाडू आमचे जरी दिसत असतील किंवा आमच्या पॅकिंग सारखे दिसत असेल तरी हा जो काही घाणेरडापणा दिसतोय तो नक्कीच आमच्या मंदिरातला नाहीये.
हं, हं. हं, हं, हं. अच्छा.
आणि त्यांना मी हे पण सांगितलं की अजून काही पुरावे असतील, अजून काही तुमच्याकडं समर्थनार्थ गोष्टी असतील तर त्या तुम्ही आम्हाला सादर करा, आम्ही निश्चितपणे याची चौकशी करू आणि या सर्व प्रकरणाची आम्ही स्ट्रॉंगपणे चौकशी करतोय.
अच्छा.
आणि
अच्छा.
तीच गोष्ट विचारात घेऊन आम्ही आता 11 वाजता पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे सिद्धिविनायक मंदिरामध्ये.